आपण पाहत आहे M24 news.
Satyajit Deshmukh यांच्या विजयानंतर कुरळपमध्ये महारॅली, गुलालाची उधळण करत लाडक्या बहिणीने केला जल्लोष. 475 मताधिक्य घेऊन कुरळपमध्ये ठरली भाजप अव्वल. शिराळा विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या 48 गावांपैकी कुरळप गावाला राजकीयदृष्ट्या मोठे महत्त्व आहे. येथे मागील 40 वर्षापासून राष्ट्रवादीची सत्ता असल्याने राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून कुरळप गावाला ओळखलं आहे. तसेच जयंत पाटील यांचे विश्वासू व महाराष्ट्र राज्य साखर संघाचे अध्यक्ष पी आर. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 40 वर्षापासून कुरळप गावात प्रत्येक निवडणुकीत राष्ट्रवादीच्या उमेदवाराला 2500चे लीड मिळत होते. मात्र भाजपची रणनीती व लाडकी बहीण योजनेमुळे राज्य साखर संघाचे अध्यक्ष पी आर. पाटील यांचा प्रभाव या निवडणुकीमध्ये दिसून आला नाही. तर भाजप उपजिल्हाध्यक्ष पैलवान अशोक पाटील यांच्या नेतृत्वाखाली कुरळपमध्ये पहिल्यांदाच भाजप उमेदवार सत्यजित देशमुख यांना 475 इतके मताधिक्य देऊन पैलवान अशोक पाटील यांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. याचप्रमाणे मागील 2 वर्षापूर्वी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची 40 वर्षाची सत्ता उलटवून अशोक पाटील यांनी इतिहास घडवला होता. कालच्या विधानसभेच्या निकालानंतर कुरळपमधील हजारो महिलांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतषबाजी करत गावातून महारॅली काढली. यामुळे संपूर्ण गाव भाजपमय झाले होते. तर सत्ताधारी व विरोधक यांनी 500 मताचे लीडवरून प्रचाराचे रान उठवले होते. मताधिक्य आम्हीच घेणार असा दोन्ही गटाकडून प्रचारादरम्यान दावा केला जात होता. यामध्ये भाजपच्या अनेक योजनेमुळे पैलवान अशोक पाटील 475 मताधिक्य घेऊन यशस्वी झाले.